नमस्कार, जय सेवालाल। सर्वप्रथम MDL news आणि SM news यांचे आभार। वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं उद्या जो कार्यक्रम आहे, या आपल्या माध्यमातून आवाहन करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलवलं, आपण आलात, आपले आभार। उद्या 31 जुलै रोजी वसंतरावजी नाईक साहेब, हरित क्रांतीचे प्रणेते, यांची जयंती आयोजित वडवणी तालुक्यामध्ये आपण केलेली असून या जयंतीला महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय माननीय इंद्रनील भाऊ नाईक साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री, उद्योग मंत्री, महाराष्ट्र राज्य, या जयंतीला या ठिकाणी ते उपस्थित असणार आहेत। या जयंतीच्या माध्यमातून त्यांच्यासोबत तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माननीय आमदार श्री प्रकाशदादा सोळंके साहेब, ते पण या जयंतीला आवर्जून उपस्थित असणार आहेत। तसेच वडवणीतील सर्व नेते मंडळी या ठिकाणी ते उपस्थित असणार आहेत। या जयंतीच्या माध्यमातून त्या तांड्यामध्ये सभागृह मंजूर झालेली आहे। सर्वप्रथम इंद्रनील नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते हे सभामंडपाचे भूमिपूजन होणार आहे। त्यानंतर या कार्यक्रमाची जे पुढील रूपरेषा आहे, बंजारा समाजाचा जो मेळावा आहे तो चिंचोण रोडला आयोजित केला आहे। या ठिकाणी हा मेळावा आयोजित होईल। त्यानंतर वडवणी शहराच्या मुख्य ठिकाणापासून, साठे चौकापासून दुपारच्या नंतर रॅलीचा नियोजन कार्यक्रम आयोजित केला आहे। या रॅलीमध्ये बंजारा समाजाचं जे पथक नृत्य आहे, हलगी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे। या ठिकाणाहून ही मिरवणूक आयोजित होणार आहे।
या जयंतीच्या कमिटीच्या वतीने वाडी वस्तीवरील ज्या बंजारा समाजाच्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो नसतो, त्यांना या आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय, उद्या आपण वडवणी शहरामध्ये 11 वाजता या ठिकाणी सर्वांनी महिलासहित पुरुष, युवक यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचंय. यासाठी या संयोजन कमिटीच्या वतीनं, अध्यक्षाच्या वतीनं सर्वांना आपल्याला या ठिकाणी आवाहन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.
कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे?
या कार्यक्रमाचं स्वरूप बंजारा समाजाचे जे आमचे गुरु आहेत शेखर महाराज, या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते समाजांना प्रबोधन करतील, समाजांसोबत चर्चा करतील. विशेष खास करून त्यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. या कार्यक्रमाला मी आत्ताच म्हणल्याप्रमाणे या कार्यक्रमाचं आकर्षक तर आमच्या वसंतराव नाईक साहेबांचे जे वारसदार आहेत ते तर विशेष या ठिकाणी उपस्थित आहेतच. तसेच या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, या त्रिमूर्ती मंगल कार्यामध्ये सभागृहामध्ये सप्तसूर बंजारा ऑर्केस्ट्रा या लोकांसाठी भारत साहेबांचे जे अर्धाकृती पुतळा आहे त्या ठिकाणी त्यांच्या समोर ते मिरवणुकीची सुरुवात होईल. ते या चौकापासून सुरुवात होईल आणि तो कार्यक्रम असा शेवटपर्यंत पार पडेल.
समाज बांधवाला काय संदेश?
हा?
समाज बांधवाला संदेश.
तर मला या माध्यमातून आपल्याला सांगायचंय, सर्व समाज बांधवांना आम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, उद्याचा कार्यक्रम हा यशस्वी झाला पाहिजे. प्रत्येक तांड्यातून, वाडी वस्तीवरून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. आपली उपस्थिती असेल तर कार्यक्रम हा चांगला आणि उत्कृष्ट दिसेल. आपण आल्यावरच या कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. यासाठी ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आहे. मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता, कुठल्याही गोष्टीवर आपण विश्वास न ठेवता या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहायचंय. जे कोणचीही अफवा असेल त्याच्यावर आपण विश्वास ठेवता कामा नये. आपण नाईक साहेब आणि सेवालाल महाराजांसाठी उपस्थित राहायचंय. हे आपले या आपल्या बंजारा समाजाची एक अस्मिता आहे, आपली ओळख आहे. नाईक साहेबांना आपण एक आपल्या डोळ्यासमोर आदर्श ठेवून आपण राजकारण करतो. यांच्याशिवाय, नाईक साहेबाशिवाय आपण कुठलीही गोष्ट राजकारणात आपली घडत नाही, आपल्याला राजकारण करता येत नाही. यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण आल्याशिवाय आपली शोभा वाढणार नाही. माझ्या बंजारा समाजाच्या युवकांना व सर्वांना मला या ठिकाणी याच माध्यमातून आवाहन करायचं की आपण उद्या ठीक 11 वाजता वडवणी शहरामध्ये दाखल व्हायचे. नमस्कार.